ब्लाऊज पाहायला जितकं छान वाटतं, जितकं सुंदर वाटतं, तितकंच असे ब्लाऊज स्वतः कटिंग करून शिवायचं म्हटलं तर टेन्शन येतं ना, येणारच. हे बघा केवढासा ब्लाऊज आहे, आहे तसं साईजला मोठं. 37 चेस्ट साईजचा हा ब्लाऊज आहे. 37 princess cut with padded with triple अस्तर. विड्थ बघा गळ्याची, डीपनेस पण खूप आहे, स्लीवलेस आहे. हे पहा, हा फ्रंट साईड आहे प्रिन्सेस ब्लाऊज, हा बॅक साईड आहे. डीप आहे गळा, पसरट सुद्धा आहे आणि सोबत शोल्डर म्हणाल तर फक्त 1.5 इंच आहे, एक्झॅक्टली 1.5 इंच आहे. पटत नाही? थांबा मोजून दाखवते, प्रत्येक गोष्ट प्रूव्ह करायला लागते हो. हे बघा, फक्त 1.5 इंचाची शोल्डर आहे. सो हा ब्लाऊज कसा कटिंग केला, ह्याची गळारुंदी किती घेतली, शोल्डर उतरणार का, लूज पडणार का, ह्या प्रश्न आणि गोष्टी तुमच्या डोक्यात आल्याच असतील. टोटल व्हिडिओ येतोय. शोल्डर किती घेतली, आर्महोल किती घेतला, गळ्याची रुंदी किती घेतली, म्हणजे ही गळा रुंदी किती घेतली, सगळं येईल इन डिटेल. तोपर्यंत हा व्हिडिओ पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Bye bye.